जजमेंटल राहण्याचा सराव, जे आपल्यासारख्या हायली इंटेलिजंट उद्योजकांना होणं खूप डिफिकल्ट जातं. Being non judgmental. Non judgmental म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीबद्दल आपलं ओपिनियन असतं, प्रत्येक गोष्टीबद्दल आपलं एक जजमेंट असतं, प्रत्येक गोष्टीला आपण लेबल लावलेले असतात. मला असं वाटतं हे बरोबर आहे, माझं हे मत आहे, मला असं वाटतं हे व्हायला पाहिजे. एक काम करा, कोणी विचारलं नाही तुम्हाला, तुमचं तुमच्याकडे ठेवा. असं येत जरी असेल, थांब जरा, तुलाच ते खूप जास्त व्हॅल्युएबल वाटतंय. आणि नॉन जजमेंटल होण्याच्या मागचं परत काय होतं की it is again based on ego. Your opinion is your ego. तू कोणाला वोट करणार यावेळेला? कोणाला? मी सांगतो, माझं ऐका, काय झालंय माहिती आहे तुम्हाला एवढ्या वर्षांमध्ये हे ते. अगेन, तुम्ही त्याला मत द्या म्हणून हे डिफंड नाही करत आहे. माझा पॉईंट बरोबर आहे, कारण मी त्या आयडिओलॉजीला बिलॉंग करतो and that has become my identity. I am trying to prove my identity. I am becoming judgmental. Hello, are you with me? बहुतेक ते जिंकतील किंवा हरतील तो जाऊ दे प्रश्न, तुम्ही तुमच्या आतमध्ये जाळ्या क्रिएट करतायत त्या ॲक्सेसपर्यंत पोचण्यासाठी.